बघ, बघ.
कशी देता, कशी देता, कशी देता?
अरे, ह्याची आजी मेली. तेराया गावचा वड्याचा पीठ आणि कडई आमच्याकडे हा. हा?
इको घालता तुला.
नाही. अरे, ह्याची आजी मेली हा.
अरे, त्याची आजी मेली म्हणून आमचा काय दिवस सुधी काय नाही.
काय नाही रे, पण एका जाऊचा नदीच्या पलीकडे.
तर काय करूया?
तो होडीवालो कोण हा काय?
तो मेलो आता झोपलो असतो तो.
काय?
तो झोपलो असतो, यांना लगेच पैसा देता.
वड्याचा पीठ आणि कढई आमच्याकडे हा. त्याका सांगितलं काय बोलतो रे? आता काय?
इलो, हो, इलो.
इलो? बरं आलं, इलो. नाही.
गाव गुंडो, गाव गुंडो. काय झाला बरं सांगतो काय?
हा?
काय?
एका सांग पलीकडे जाऊचा.
अरे, 5 दिवस पलीकडे जाऊन मेलोय मी.
आम्ही मेलो हुशार. पण त्याका बघ आजचा एक दिवस.
ए, त्यांका पलीकडे जाऊचा.
मेलो आधी काय?
अरे, त्या पोरग्याचे किल्ले मोठे असत.
कुले.
या वेळेला तुझे कान भरे होत.
अरे, ज्याचे मोठे कुले त्याला जग भुले.
पटले का?
बसलेलो सांगलंय ना. अरे, येतो तुझा तो धरून तो.
कोणा तो?
तुझा तो.
आणि कॉलेजात जाता तो?
तो वेगळो.
तो वेगळो.
हा.
अरे,
मरता की झाला काय समोर?
अरे, त्याची आजी मेली या.
मेली?
होय.
काय झाला?
अरे, ती हल्ली काय इल्ला का?
कोरोना.
हा. कोरोनात नाही मला का?
मग?
बहिणी मध्ये आमचा
अरे, तिका लवेरिया झालेलो.
हा?
लवेरिया.
अरे, ती मलेरिया होती.
मलेरिया का लवेरिया? काय झाला काय तिका?
अरे, ते पुढे ये, पुढे ये. माका टाइम नाही.
पुढे म्हणजे काय रिकाम तोडलाय मी पुढे येऊ? ह्याचा काय?
ह्याचा?
हा.
पैसे हो.
जीपे, जीपे.
असला आमच्याकडे नाही हा.
अरे, जीपे, जीपे.
बहिणी चड्डी नाही घालू बघा. चड्डी जिथे मागता.
अरे, का हाली सगळा ह्याच्या इल्ला.
अरे, चड्डी नाही भुतू काय घालू का नाही?
काय
सांगतो?
स्कॅनर आहे का स्कॅनर?
तुमच्याकडे कॅलेंडर, कॅनर हा, कॅनर?
हा?
कॅनर.
पाटी काय लावली नाही असं पाटी त्याच्या? पाटी, पाटी काय हा?
हा, किती घेतो आधी विचार, माझ्याकडे पैसे किती आहेत बघ.
किती घेतात गं?
हो. विचार.
70, 70,
तुका ते काय विचार होतो.
किती घेतलं?
मी
अर्धी काय ह्या?
अर्धे माझा काय होचा नाही. अर्धे नाही काय होता माझा.
एक घेऊ.
एक होईल. तुमका एक आणि माका एक, दोन हा. एका एक आणि माका एक. दोन लागतले.
तो बहीण परत येईल होतो. एका धरूया आता.
दोघं बसले तू.
ए, बघ बघ ते का काय बघ.
अरे सांग.
400 टाटले.
अरे ते सांगतात 4 शेता 8 आणे म्हणजे 4 रुपये 50 पैसे.
4 रुपये 50 पैसे.
हा.
ते 4 रुपये देते, शेटा तुझी दी.
ते काय सांगतो माहिती का? चार गुगल पे करतो, हाताने तुमच्या हातीच देतो.
त्यांना काय ते वेगळा झाला, माका वेगळा ऐकाय दिला.
काय ह्या नाही, माझे कान बरे हो.
हा? इकडे.
ए, तुझा नको, माझा नको, होडी घाल.
अरे होडी घाल, अरे पैसे कोण देताला मेल्यानू?
अरे देऊया, अरे.
धंदो नाही झाला मग सकाळपासून.
अरे ह्या
ए, नको, नको, काय नको. ओसरगावची रिक्षा सांगतोय मी.
अरे एका मुलांतरी येतो ते का दाखवतोय.
आई, येऊ दे, काय बहिणी
येवा, येवा, आणि जेवा, माका मार खा.
ए, ए, इकडे.
अरे लवकर ये, चल.
म्हणजे कळी ना आणला नाही काय तू?
होय, होय.
हा? होडी घालू?
घाल, घाल.
घाल.
व्यवहार मान्य आहे काय?
होय, होय, ये.
चल, मरांडे.
घाल लवकर.
अरे करया भरला बाई, होडी चालत नाही.
करया भरला ग बाई, होडी चालत नाही. करया भरला ग बाई, होडी चालत नाही.
करया भरला ग बाई, होडी चालत नाही. जमले, जमले, पाणी मेला, मरणाचा पाणी या. नशीब घुसून उतारलं नाही, मेलो असतो.
बोल.
तू व तुझी बायको. बायको तुझी?
हो.
बरी बघलो रे.
हो. तयार केलंय मी.
तयार म्हणजे काय? मुळूक दिला काय?
हा? ए, पलीकडे रोड आधी वड्याचा पिठा.
बोला का? अरे.
अरे, त्याची म्हातारी वयात घेते ना या.
अरे, बिचारी जिती होती त्याला का भाकरी नाही गावत.
ते आता आता वडे घालतो.
वडे घालतो.
ते आता बघितलंय होते.
ए, त्या रवान रोमांच नको. पलीकडे जाऊचा, काय करतो?
दोघांना झपाटा नाही. दोघा तुमका मी नेऊ शकत
तो काय काय माहिती आहे त्याचा? म्हातारी बघल्यानंतर दोघांका ठेपेन देता.
हा.
आणि असली पोरगी बिरगी बघल्या तर एकट्याकडे नेतो.
माका पहिला सोड.
तुका पहिला सोडून कसा जमत नाही ना? त्याचे बोचे घेतले.
अरे, तुका पहिल्या सोडल्यानंतर हयले मेले ह्याच्या बसले ना.
घरी काय करतो?
एका घेऊन जा. अरे, महिन्यात बुडाल मारा.
जा मी, जा मी, पाठी जा.
बस, बस, चल.
हो, बाय घ्या, बसशी. याकडे बघूया.
अरे, होडी धर.
होडी धर तर आले त्या पुढे तरी येऊन दे गेल्या. आता याचा आहे बघूया. बा, झोपला. हा, बघूनच ना. बघ, हे.
या बैलाला बघून थोडी बूट झाली.
बघूनच बिल्डिंग असतली. वागदेकारांनी हल्ल्यानी या काय म्हणतो? बहिणीला खाल्यानी या काय? पिसाडी. पोटात अरे काम सांगते काय?
ए!
अन्न पोटात जात नाही, अन्न बोच्यात जात काय होईल तुम्ही आणता? यांका बायका बरी गावतो. मगाशी इथं तुझ्या कोणत्या बहिणीला असते ह्याच्या त्याच्या पुढचे.
बाबा.
काय झालं माहिती हा? वाजेकरांका नाहीत काम.
अरे तो म्हाताऱ्यांका त्यांच्याकडे बोचे
ए, चल बाबा.
ए गो बसती. हाय बस. बस.
अरे बस. अगो बस.
अगो बस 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 बस. ह्याच्या बोचे राहू त्या बहिणीला रे काय माझ्या.
वहिनीला या किती जड आता घेऊन बस.
म्हणून तुका सांगलेलं आहे, म्हणून तुका सांगलेलं आहे, बोचे जरा बारकेच घे.
अगो बस.
बस बस.
अगो एक सायकल काय बसत अर्धी बुडान.
एकतर ह्या तरी पुढतं ना, त्याच्या बोचे तरी पुढते काय तरी या होता. बस बघूया.
ढेंगा टाकून बस.
है ना?
हा या रस्ता काय बघूया थांब.
हे बघा, वांगे गाड्याने उगा कसली बायका नाही केलेली. बाजार भरूसाठी बायका केलेली. गाडीचा खर्च नाही यांच्या. मोठा बाजार ठेवायचा नाही ऐकता. ए, बसशी होय.
बाजार माझ्याबरोबर नेऊया.
बाजार तुझ्या वांगडा. जरा पुढे बस.
थांब थांब बाबा आधी या.
अरे बाजार नाही, मधीच काही ठेवती.
काय
मग पीठ ने.
नको, कसा नको, कसा माहिती बुडला तर सगळा जातला.
अरे ताई ताई नेल्यानंतर ह्यो पीठ तडे पाडी आणि माझा वाटो आला.
हो बघा समज ना.
थांब थांब बघतोय.
बोटाकडे घालता, बोटाकडे घालता की काय?
काय अरे खैना मेरा गिराय खंडोय माका. ए, इकडे ये, पुढे ये.
अरे नाही, माका झोप येता.
झोप येता, माझी झोप उडावली पुढच्या बघून माका झोप येऊ नका.
ए, ए, हा, बस.
या दांड्यावर काय कसं झालं?
अगं तांडव सोड देतो.
माझं दांडो सोड. बस.
आंगळा घालतोय.
आंगळा नको घालून डोंगळा नको घालू, काही घालू नको तू.
मग व्यवस्थित नेतोय ना?
तुझी बायको व्यवस्थित नेतले. मस्त.
हा.
अरे अशी बायको म्हणजे बहीण काय यार. बस, पुढे जरा.
वाईट वाईटच जरा. हा.
दांडको ना दांडको. बघ, मी असा ब्रेक लावले ना पुढे काचकन आपटा एकदा कळला?
ते पाटच्या पाठी बोचे नाही पडले पुरे.
हे बघ, हे वसर गावगाडी बोचे धरून बस देते. काय बरोबर बोचे जाते. चल बघूया. हा, लय वर करू नको, लय वर करू नको, माझा काका. हळू धर, हळू धर. एका दांडो धरून तुझ्या बहिणी वरतीच करता.
उद्या उद्या गावचा झेदरून टाकील.
बशी वडी घालू.
काय?
दर्या भरला ग.
बाई होडी चालत नाही.
सर्या भरला ग बाई, होडी चालत नाही.
अरे तू ब्रेक लावला तर पुढे येला.
अरे आता बहिणाऱ्याची होडी बुडत नाही हा.
ते मेलो तो लय बारबडा.
बारबड म्हणजे विचारतो.
अरे सोडून ये पाठी ये.
सर्या भरला ग बाई, होडी चालत नाही.
सर्या भरला ग बाई, होडी चालत नाही.
सर्या भरला ग बाई, होडी चालत नाही. हा झोला दमलाय मेल्या.
पाठी ये.
या काय वजा होईना अरे तू घेतोस तरी कसा या वजा?
पाठी ये. मी घेतोय बरोबर.
हा झोला मेला गरम झाला.
तो बहिणार तो कपडे काढता. काय करता?
काय करता? ह्यो बघा काय करता?
हे बघ, ए, ए, मी काय केलंय नाही. मी शर्ट घालत तरी नेसना घालत नाही. काय घालू होतो?
कडे भेटलेले, कडे.
ठेका घालू होतो कसा? अरे आम्ही चावट ठेका नाही होतो.
अरे तो बहिणार काय आहे?
हा?
होडी घाल.
अरे काय इकडची सुट्टी पट्टा दिसला तुका?
अरे होडी घाल.
अरे, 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 अरे.